कोणतीही पूर्वतयारी न करता आज आपण दहा बारा मिनिटात तयार होणारे उपवासाचे खुसखुशीत गूळ घालून गुलगुले कसे तयार करायचे ते बघणार आहोत. उपवासासाठी अगदी झटपट, पौष्टिक आणि अगदी पोटभरीचा हा नाश्ता आहे. अगदी दहा बारा जरी खाल्ले तरी पाच सहा तास भूक लागणार नाही. शिवाय गूळ घालून तयार केल्यामुळे खूप जास्त पौष्टिक आणि चविष्ट आहे. बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून छान जाळीदार आणि अगदी झटपट होणारा हा उपवासाचा पदार्थ तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचे पौष्टिक गुलगुले बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक लहान आकाराचं पिकलेलं केळं घेतलेलं आहे. बऱ्याचदा घरामध्ये केळी आणली जातात पण पिकतात मग ती टाकली जातात. मग अशा वेळेस ही गुलगुले अगदी बेस्ट ऑप्शन आहे. तसं हे पिकलेलं आपण एक केळं घेतलेलं आहे. मध्यम आकाराच्या केळ्यापासून साधारणतः एक पंधरा ते वीस तुमचे हे उपवासाचे गुलगुले तयार होतील. साधे गुलगुले करायचे असतील तर ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर सुरुवातीला हे पिकलेलं केळं आपण हाताने कुस्करून घेतलेलं आहे. अगदी हाताने किंवा चमचाने केलं तरी सुद्धा अगदी पटकन होतं. आता बाकी सगळी जिन्नस घेतलेली घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजून घेणं गरजेचं आहे. आता बऱ्याच जणांकडे मेजरिंग कप नसतात तर घरातल्या या वाटीने घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तर इथे आपण या भाजीच्या वाटीने एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात वरईचं पीठ घेतलेलं आहे किंवा ज्याला आपण भगर पीठ म्हणतो ते घेतलेलं आहे. उपवासाचं पीठ म्हटलं तरी कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होईल. आता तुम्हाला घरामध्ये करायचं असेल तर भगर आणायची, स्वच्छ निवडायची, थोडीशी खरपूस भाजून घ्यायची, थंड झाली की आपल्याला गिरणीवरूनही दळून आणायची आहे. म्हणजे असं हे तुम्ही पीठ करू शकता किंवा नसेल तर मिक्सरला केलं तरी सुद्धा चालू शकेल. पिठाच्या चाळणीने दोन वेळा चाळून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने एक वाटी वरई किंवा भगरीचं पीठ घेतलेलं आहे अगदी त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी किंवा शंभर ग्राम प्रमाणात बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. जास्त गोड आवडत असेल तर गोड थोडंसं तुम्ही इथे वाढवू शकता. आता सेम वाटीने बरोबर एक वाटी आपण इथे गरम करून कोमट केलेलं दूध घेतलेलं आहे. लक्षात असू द्या, इथे आपण गूळ वापरल्यामुळे खूप जास्त गरम दूध घ्यायचं नाही. एक तर थंड दूध घ्या किंवा कोमट दूध घ्या, लागेल तसं थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला छान कालवून घ्यायचं आहे. गुळाचे अगदी बारीक बारीक तुकडे करून घेतलं किंवा किसून घेतलं की अगदी असं हे सहज करता करता यामध्ये मिक्स होतं. हलकंसं कोमट दूध घेतलं की यामध्ये पटकन ते मिक्स करता येतं. तर असं हे लागेल तसं थोडं थोडं दूध घालून असं हे आपण पीठ छान भिजवून घेतलं आहे. बरोबर एक वाटी आपण इथे गरम करून कोमट केलेलं दूध वापरलेलं आहे. दुधाऐवजी पाणी वापरू शकता, पण दुधामुळे याला चव आणि रंग गुलगुल्यांना छान येतो. गूळ तुम्हाला इथे अजिबात वेगळा विरघळून वगैरे घ्यावा लागत नाही. पिठामध्ये असं हे दोन मिनिटं केलं की दूध थोडंसं कोमट असल्यामुळे यामध्ये छान ते मेल्ट होतं किंवा छान ते एकजीव होतं. म्हणून अजिबात आपल्याला गूळ वेगळा वगैरे मिक्स करत बसायचं नाही.
असं साधारणतः एक पाच मिनटं आपण मस्त फेटून घेतलेलं आहे. जसं गोल भज्यांचं पीठ कसं करतो अगदी तसंच पीठ आपण हे भिजवून घेतलेलं आहे. अगदी आयत्या वेळेस पाव चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. सोडा घातल्यामुळे तुमचा हा पदार्थ किंवा गुलगुले आतून छान जाळीदार आणि हलके होतात. अगदी चिमूटभर तुम्हाला यामध्ये मीठ सुद्धा घालता येईल.
माझं
घालायचं राहून गेलं पण तुम्ही नक्की घाला. आणि सोडा घातल्यानंतर पुन्हा दोन मिनिटं चांगलं आपण फेटून घेतलंय. पीठ अगदी फुलल्यासारखं किंवा अगदी हलकं फुलकं झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. अजिबात याला भिजत वगैरे ठेवायचं नाही, पटकन याचे गुलगुले केले तरी सुद्धा चालू शकेल. आवडीप्रमाणे काजू, बदाम, पिस्ता वगैरे बारीक चिरून तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणखीन जास्त हे पौष्टिक आणि चवदार होतील. हाताने असं छान बघितलं की अगदी भज्यांच्या पिठाप्रमाणे आपल्याला हे सरसरीत वाटतंय, म्हणजे हे पीठ परफेक्ट आपलं भिजून तयार झालेलं आहे. असंच पीठ आपल्याला लागणार आहे. हाताने जशी आपण गोल भजी तेलामध्ये सोडतो अगदी तशीच आपल्याला भजी सोडायची आहे. जर हाताने आवडत नसेल तर चमचाने छोटे छोटे भजी तुम्ही तेलामध्ये सोडू शकता. तसं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. गुलगुले तळण्यासाठी कढईमध्ये तेल आपण छान गरम करून घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपात सुद्धा करू शकता. तेल छान कडकडीत गरम असावं आणि अगदी छोटी छोटी आपण हाताने भजी तेलामध्ये सोडणार आहोत. छोट्याशा कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये छोटी छोटी भजी सोडली की अगदी आतपर्यंत चांगली जाळीदार मस्त ती शिजली जाते. म्हणून अगदी छोटी छोटीच आपण इथे भजी घातली आहे. फुलल्यानंतर किंवा तयार झाल्यानंतर आणखीन जास्त मोठी होते. अशी ही भजी सुरुवातीला मोठ्या आचेवर एक मिनिटभर घातल्यानंतर असं तेलावर तरंगू लागतं. याचा अर्थ तुमची भजी किंवा तुमचे हे गुलगुले शंभर टक्के हलके फुलके आणि परफेक्ट झालेले आहे. जर तेलावर तरंगले नाही, तळाला जाऊन बसले तर ते थोडेसे घट्ट किंवा कडक होतात. तसं हे बघू शकता आपले गुलगुले असे तेलावर तवंगू लागलेले आहे. याचा अर्थ आपले गुलगुले परफेक्ट तयार झालेले आहे. मोठ्या आचेवर सुरुवातीला एक मिनिटभर असं हे करून घेतलं आहे. थोडासा रंग बदललेला आहे. आता बाजू उलटून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मोठ्या आचेवर एक दोन मिनटं म्हणजे साधारणतः मोठ्या आचेवर एक तीन ते साडेतीन मिनटं आपण मस्त गोल्डन रंगावर तळून घेणार आहोत. तेला तुपात तळलेले तुम्हाला गुलगुले आवडत नसतील तर सिम्पली आपल्याकडे आप्पेपात्र असतं, त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे आणि आप्प्यांसारखे तुम्हाला करून घेता येईल. तुम्हाला जसं आवडेल तुमच्या आवडीप्रमाणे. गुळाला स्वतःचा फ्लेवर किंवा छान चव असल्यामुळे यामध्ये वेलची पूड, जायफळ पूड असा कोणताही फ्लेवर आपण वापरलेला नाही, कारण आपण इथे उपवासाला करतो आहोत. बऱ्याच जणांना उपवासाला हे सगळे पदार्थ चालत नाही. तुम्हाला जर चालत असेल तर पिठामध्ये हे सगळं थोडं थोडं वापरू शकता. असे हे आपले मस्त खरपूस गोल्डन रंगावर गुलगुले तयार झालेले आहेत. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि फुलल्यानंतर असा हा छान टम्म झालेला आहे. असे हे तुमचे उपवासाचे गुलगुले खाण्यासाठी तयार झालेले आहे. तळल्यानंतर गुलगुले एक दोन ते तीन मिनिटात मस्त थंड होतात आणि छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. अजिबात तुम्हाला कुठे तेलकट वगैरे दिसत नसेल तसे हे उपवासाचे गुलगुले तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आपले मसाले जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा. शिवाय आपले मसाले Flipkart, Amazon सुद्धा मिळतात किंवा आपली Cooking Ticket Marathiची वेबसाईट आहे त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथूनसुद्धा मसाले ऑर्डर करू शकता.
तिथून सुद्धा घेऊ शकता.
चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.